भाच्याच्या लग्नात राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंचा खेळीमेळीच्या वातावरणात संवाद. वहिनी रश्मी ठाकरेंशी चर्चा करताना राज ठाकरेंना कॅमेरानं टिपलं. छगन भुजबळांसाठी रस्त्यावरची लढाई लढणार ओबीसी नेते प्रकाश शेंडगेंचा इशारा. मंत्रिमंडळातून डावललेला भुजबळांची ओबीसी नेत्यांची खलबत, भुजबळांच्या पाठीशी उभं राहण्याचंही विधान. काही लोकांना थांबायला सांगितलं तर रोष व्यक्त केला अजित पवारांचा भुजबळांकडे रोख. तर राज्यसभेवर जाण्याचा आग्रह म्हणजे अप्रत्यक्ष आमदारकीच्या राजीनाम्याच्या सूचना, भुजबळांचंही परखड भाष्य. खातेवाटपानंतर मंत्र्यांचा आपापल्या मतदारसंघात जंगी स्वागत. कुठे ढोलताशाचा गजर तर कुठे हजारो कार्यकर्त्यांचा ताफा. मिळालेल्या खात्याला न्याय देण्याचा मंत्र्यांचा शब्द. कल्याणमध्ये पुन्हा परप्रांतीयांची दहशत. 8 ते 10 जणांच्या टोळक्याकडून एकाला घरात घुसून मारहाण. रमाशंकर दुबे नावाच्या व्यक्तीला कोयता आणि रॉडनं मारहाण. पंतप्रधान नरेंद्र मोदींना कुवेतचा सर्वोच्च नागरी पुरस्कार the Order of Mubarak Al Kabeer पुरस्कारानं गौरव.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.